सर्वांनी सामूहिक वंदना घ्यायची आहे आपल्याला. सर्वांनी हात जोडून उभं राहायचं आहे. सर्वांनी हात जोडून उभं राहायचं आहे. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि.
तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि शिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना वेरमणि शिक्खापदं समादियामि. कामेसु मिच्छाचारा वेरमणि शिक्खापदं समादियामि. मुसावादा वेरमणि शिक्खापदं समादियामि. सुरामेरमय मज्जठाना वेरमणि शिक्खापदं समादियामि. साधु साधु साधु. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. छत्रपती.
करून देणारे घटनेचे शिल्पकार बोधिसत्व महानायक भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, बहुजनांचा हुंकार क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि आरक्षणाचे जनक लोकराजे राजर्षी शाहू महाराज यांना विनम्र अभिवादन करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करते. आज चौदा एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्मदिवस. ये रुतबा मेरे सर को तेरे संविधान से मिला है, ये सम्मान भी मुझे तेरे संविधान से मिला है. औरों को जो मिला वो मुकद्दर से मिला है, मुझे तो मुकद्दर भी तेरे संविधान से मिला है, मुझे तो मुकद्दर भी तेरे संविधान से मिला है. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर विचार करायला, बोलायला आणि लिहायला जगातील अनेक विद्वान विचारवंत एकत्र आले तरी त्यांच्या विद्वत्तेची बरोबरी कोणालाच होऊ शकणार नाही. म्हणूनच कोल्हापूरचे लोकराजे राजर्षी शाहू महाराज त्यांचा ज्ञानियांचा राजा म्हणून गौरव करतात. एवढेच नाही तर दोन हजार चार मध्ये कोलंबिया अमेरिकेच्या कोलंबिया विद्यापीठाला दोनशे पन्नास वर्ष पूर्ण झाली. त्या निमित्ताने त्या विद्यापीठातून शिकून गेलेल्या विद्यार्थ्यांची एक यादी बनवली. ती यादी अत्यंत मोठी झाली. त्या यादीतून अत्यंत हुशार आणि कुशाग्र दहा मुलांची नावे काढली. त्या त्या दहा मुलांच्या यादीमध्ये पहिल्या क्रमांकावर जे नाव होतं ते नाव म्हणजेच डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर, डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर. म्हणून त्या कोलंबिया विद्यापीठानं त्या विद्यापीठाच्या प्रांगणात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पस्तीस फूट पुतळा उभारला आणि त्याला नाव दिलं the symbol of the knowledge Doctor B R Ambedkar, the symbol of the knowledge Doctor B R Ambedkar. अरे एवढेच नाही तर लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स मधला आठ वर्षाचा अभ्यासक्रम तीन वर्षामध्ये पूर्ण करणारा जगातील पहिला आणि शेवटचा एकमेव व्यक्ती जर कोण असेल तर तो व्यक्ती म्हणजेच डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर, डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर. आज जपानमध्ये बोराकू नावाची एक जमात आहे. त्या जमातीमध्ये रोमा त्या जमातीतील
पूर्वक जय भीम व नम्रतेचा नमस्कार व जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. भारतीय राज्यघटनेचे स्वतंत्र शिल्पकार आरक्षणाचे जनक असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांनी सर्वांना समानतेचा व अधिकाराचा हक्क दिला, अंधारातून प्रकाशाकडे नेण्याचं कार्य केलं. अशा ह्या महामानवाला माझा कोटी कोटी प्रणाम व मानाचा मुजरा. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संप.
आज या ठिकाणी आपण विश्वरत्न डॉक्टर भीमराव रावजी आंबेडकर उर्फ बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त उपस्थित झालेलो आहे. मी सर्वप्रथम सर्व उपस्थितांचे अभिनंदनपर आभार व्यक्त करतो की आपण या सार्वजनिक उपक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहिलात. बौद्ध समाजातील सर्व उपासक उपासिका यांचं देखील अभिनंदन करतो की त्यांनी खूप छान पूजाचं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. जान्हवीनं अतिशय मोजक्या शब्दामध्ये परंतु आंतरराष्ट्रीय दर्जाचे विचार किंवा कर्तृत्व बाबासाहेबांचं तिनं व्यतीत केलेलं आहे. खूप चांगल्या शब्दामध्ये तिचे विचार आवडले. त्यांच्या विचाराचं अंगीकृत करत असताना आपण काय काय गोष्टी अंगीकार केल्या पाहिजे ह्या पंचशिलामध्ये सुद्धा मान्य गौतम बुद्धांनी सांगितलेले आहेत. त्या पद्धतीनं आपण आचरणात आणतो. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी घटना लिहित असताना आचार विचार विहार याचं जे स्वातंत्र्य दिलं अगदी त्याचा परिपूर्ण फायदा आपण घेत आहोत आणि त्याच अनुयायानं आपण सर्वजण आज भारत देश चालवत आहोत. सर्वांना आंबेडकर जयंतीनिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो माझ्या वतीनं. आणि थोडंसं जयंती सोडून राजकारणाकडे येतो. आम्ही या ठिकाणी प्रथम पूजेला येत असताना शब्द दिला होता की याच मैदानामध्ये शंभर टक्के आम्ही जाण्याच्या पूर्वी म्हणजे आमचा कार्यकाल संपण्यापूर्वी एक वाचनालय टाईप इमारत या ठिकाणी देऊ आणि ती इमारत तुमच्या सर्वांच्या साक्षीनं या ठिकाणी परिपूर्ण झालेली आहे. त्याचबरोबर आणखीन एक शब्द शेवटी जाताना देतोय की हा परिसर शंभर टक्के राहिलेला सहा महिन्यामध्ये तुम्हाला विकसित करून दिला जाईल. त्याचं काम शंभर टक्के कांबळे सरच करणार आहेत ते पण इथं सांगतो. दुसरा भाग आहे आपले ज्वलंत प्रश्न असतात रस्ता, पाणी, लाईट. या ठिकाणी आपण काम करत असताना बऱ्यापैकी आपल्या गावांचं सगळ्यांचंच पुण्य आहे असं म्हणायला काही हरकत नाही, कारण इतर गावामध्ये जर बघितलं तर टँकर चालू झालेत, परंतु आपल्या गावामध्ये आणखीनही टँकरची शंभर टक्के आजपर्यंत गरज पडली नाही आणि इथून पुढे देखील काटकसरीने केला पाहिजे. आणि या ठिकाणी आपण समजा रोगराई ज्यामुळे पसरते ते प्रमुख कारण असतं एक पाणी आणि दुसरं हवा.
या ठिकाणी तुम्हाला आणखीन एक शब्द देतो की येत्या एक महिन्याच्या आत तुमच्या दलित वस्तीसाठी पूर्ण साठेनगर आणि भीमनगर याच्यासाठी स्वतंत्र आर ओ फिल्टरची व्यवस्था या ठिकाणी नामदेव गुरुजीच्या अलीकडली जी जागा आहे त्या ठिकाणी तुम्हाला दहा दिवसाच्या आत शंभर.
इकडे बघा. काकू, अलीकडे बघा.